Sir, coffee sir. Sir, मागाशी तुम्ही बोलत होतात तेव्हा माझा मुलगा आला हो डोळ्यासमोर. काहीतरी कर.
आत्ताचा एपिसोड संपलाय. Sugar free.
बस सर.
बस.
सर, मगाशी तुम्ही ते कागद बिगद फाडलेत ना, तेव्हा वाटलं संपलं सगळं आता. आता जाऊन गावी शेती करायची फक्त. पण सर, काय गेम फिरवलात तुम्ही नंतर. Hats off sir, hats off, great sir. Sir, Akash.
What?
तुमचं नाव आकाश सर. अहो, आकाशवाणी झाल्यासारखे बोललात तुम्ही सर. Great great sir. एक विचारू, ह्या प्रत्येकामधली एवढी सगळी इन्फॉर्मेशन कशी काय काढलीत तुम्ही?
Research and development.
हा.
शिवाय इथली लोक बोलण्यावरती खूप भाळतात.
त्या सचिनला काढ आणि दुसरा ड्रायव्हर ठेव. जे लोक वेळ पाळत नाहीत त्यांना मी पाळत नाही.
आणि उद्या पहाटे शार्प साडेपाच वाजता माझ्या बिल्डिंगच्या खाली तू आणि ड्रायव्हर.
सर, मी
उद्या माझी बायको आणि मुलगी येतात यू एसवरनं. ते यायच्या आत मला दापोलीला जाऊन माझ्या आईवडिलांना घेऊन यायचं आहे.
दापोली? सर, तुमचे आई बाबा दापोलीला राहतात? नाही म्हणजे एवढे दिवस तुम्ही इथे आहात पण कधी बोलला नाहीत तुम्ही. बाकी काही म्हणा सर, कोकण म्हणजे फिश फिश एकदम मस्त नाही? अच्छा, म्हणून समुद्रकिनारी ऑफिस घ्यायची आयडिया काढलीत तुम्ही. दापोलीची आठवण हं?
समुद्रकिनारी ऑफिस मी बिझनेससाठी घेतलंय. मला कशाचीही आठवण नकोय. कोकण आणि फिश दोन्ही एकत्र सोडले मी.
ए चला चला चला, बाजूला बाजूला. ए, कसा आहेस?
बरं आहे.
दमला असेल ना प्रवासात? चल घरी चल. हे
मी सरांचा असिस्टंट ऋषी.
ये ये,
मी करतो ना अप्पा.
राहू दे राहू दे राहू दे. ए पोरांनो चला आपापल्या घरी. ए आपल्या गावच्या पोरांना काम ना धंदा. मोठी गाडी दिसली की आले चला. हा सीता मागून भूत.
कसे आहात?
मी मस्त.
आई?
आई तिला काय धाड भरले, मस्त बुडके मारून जेवायचं रोज. हा चवीला लोकांच्या उकाळ्या पकड्या आहेतच. आणि आठवड्यात दोनदा प्रॉन्स आणि ब्रोकोली. ते काय फूड चॅनलवर बघून शिकले ते.
आ ब्रोकोली झिंगा मस्त, काय कॉम्बिनेशन आहे वा सर.
चला या.
गावात बरीच डेव्हलपमेंट झाली.
हो, म्हणून तर मी रिटायरमेंटच्या चार वर्ष आधीच घरी बसलो.
म्हणजे
म्हणजे काय, मोबाईल आले. आता नंदू कामताची म्हातारी कानाला मोबाईल लावून बसते अख्खा दिवस. ती कशाला येते पोस्टात पत्र घ्यायला? <laughs> आता केबल टी व्ही आले, सोलर पंप आले, पण सूर्य तोच जुना बरं का, ते बदललं नाही. माणसं पण तशीच, जुनी होती ती गेली आणि असलेली जुनी झाली. चालायचंच. चला
बैस, गुळपाणी आणते.
हं.
ये ये, बस बस बस. मला सांगेपर्यंत तरी उभा राहा. बस बस बस. <laughs> हा, कधी आलास
हं. आत्ताच आलो.
आणि किती दिवस मुक्काम मग?
तीनशे बारा दिवस आहे.
तीनशे बारा.
एकदा प्रोजेक्ट संपलं की
बॅक टू the pavilion. <laughs> मला हस तरी विनोद केला. <laughs>
लग्नानंतर देवकार्याला आला होतास, त्याच्यानंतर आज. अरे तो पंढरपूरचा विठोबा पण वर्षातून दोनदा येतो भेटायला स्वर्गातून. आणि सुनबाई ती नाही आली.
येते उद्या. अनिता आणि सारा.
सारा हा हा बघू.
सारा माझी मुलगी. सारा
हा
नाही, म्हणून मी म्हणत होतो की माझ्याबरोबर मुंबईला चला.
हा
तुमची नात येते आहे, तिच्याबरोबर दहा पंधरा दिवस आरामात राहा निवांतपणे.
हा
किती वर्षाची झाली रे?
सात कंप्लीट, आठवं चालू आहे.
वा
अगदी आईचं रूप घेतलंय नाही?
हो, आणि आजूबाजू हुशारी. हे पुढे नाही जात रे.
हां, हे
हा अच्छा अच्छा, हे बघ बघ.
आई,
हम्म.
मी काय म्हणत होतो की
तू आता काही म्हणू बिणू नको, हातपाय तोंड धुवून घे, मी पानं घेते.
हा बोला, काय म्हणत होतात? बायको थांबा, काही करू नका, काही करू नका. चला बायको. अगं बायको, काय चाललंय तुझं? चल चल चल. अगं मुलगा आपल्याला मुंबईला न्यायला आलाय मुंबईला. जेवणा बिवणाचं काय करू नको, रस्त्यात खाऊ काहीतरी. चल लवकर.
अहो पण तयारी?
अगं कसली डोबलाची तयारी? श्यामाला सांगू शंकर पार्वती चारा पाण्याचं. चल लवकर.
अहो पण कपडे?
कपडे? अगं नातीला भेटायला जायचं, आयर घेऊन लग्नाला नाही बोलवलं नातीनं. चार लुगडी तुझी, दोन कपडे माझे. काय तयारी करायची?
अहो पण काय इतकी घाई आहे, उद्या जाऊ की.
कल करे सो आज कर, आज करे सो अब.
अहो दापोलीचे कबीर, आधी काय झालं विसरलात?
हम्म. अगं जाऊ दे, तो विसरला, तोही विसर. लहान होता तो, धड चालता येत होतं त्याला.
आता ही गाडीने चालाय तो.
<laughs> आपण कोकणात राहतो म्हणजे काय एकमेकांची कुसपडं काढायला बघायचं असा नियम आहे का? मी काही बोलत नाही तर तो कशाला गाडलेली बडी उकरणार आहे? चल चल घाई आहे, सामान भर. चल ग, हसू नको, सामान भर, निघायचं आपल्याला.
अहो नातीकडे जाताना असं हात हलवत जायचंय का?
कशाला हात हलवत जायचं? अगं त्यांनी पाठवलेले एवढे पैसे बँकेत पडले, त्याला बुरशी चढली, ती बुरशी काढू, त्याच पैशांना घेऊ काहीतरी. कळलं? लाखो रुपये आहेत, लाखो.
लाखो नाही, करोडो करोडो आहेत आप्पा. तुमचं गणित चुकतंय.
नाही नाही देवा, मला तसं म्हणायचं नव्हतं.
जाऊ दे ना आप्पा, मी म्हटलं ना मी आहे, करोडो रुपये देईन मी. तुम्ही या, राहा तुमच्या नातीसोबत काही दिवस, सगळा खर्च करीन मी आणि वर येताना पैसे सुद्धा देईन.
अगो बाई, कोण आहे हा? हा नाही हो आलाय आपला मुलगा, अजूनही तिथेच येतो यशाच्या धुक्यात, पैशाच्या पावसात.
कमॉन आहे आप्पा, तुम्हाला कळतं ना मी काय म्हणतोय ते? सांगा तिला, साराला खरंच तुमची खूप गरज आहे.
ऐकताय ना, साराला आजी आजोबांची गरज आहे, नाही तर आला असता हा.
इगो प्रॉब्लेम करते साई तू उगाचच. साराला तुमच्या दोघांची खूप गरज आहे. आजी आजोबा या कॉन्सेप्टने ना वेड लागलाय तिला. मलाही तुमची गरज आहे.
नाही, आम्ही तुला हवे आहोत, पण आमची आता इच्छाच मिले.
हम्म.
हम्म.
हा घे, छान आहे.